तळोजा फेज टू या ठिकाणी असणाऱ्या बबनदादा पाटील नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन आज झालेलं आहे आणि या प्रसंगी doctor Sudhir Kadam, doctor Girish Gune, doctor Baradwal, doctor Lalit Deshmukh ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. डॉक्टर सुधीर कदम जे एम जी एमचे चेअरमन आहेत त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. सर, खरं म्हणजे बबनदादा पाटील यांनी शिक्षणाच्या बाबतीत म्हणजे अगदी प्राथमिक शाळेपासून तर नर्सिंग कॉलेज, लॉ कॉलेज या सगळ्या या सगळे कॉलेज सुरू केलेले आहेत. आज तुमच्या हस्ते या ठिकाणी बबनदादा पाटील नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन झालेलं आहे. शुभेच्छा देताना काय सांगाल?
आ आज आम आम्ही ते बबनदादा पाटलांची एवढी ह्यूज शिक्षण संस्था पाहिली, मी खरोखर आश्चर्यचकित झालो. नवी मुंबईमध्ये एवढी मोठी संस्था राईट फ्रॉम प्रायमरी स्कूलपासून ते nursing, pharma pharmacy, law college इथपर्यंत काढणं हे सोपं काम नाही. तर मी मागचे चाळीस वर्ष हे करत आहे, पण जे बबनदादांनी काम इथं केलेलं आहे, सगळा व्याप सांभाळून, हे अगदी वाखाणण्यासारखं आहे. इथून असंच या संस्थेचं प्रत्येक वर्षी वृद्धिंगत हो, त्याच्यासाठी त्यांना जी काही मदत लागेल मी तिथे करण्यास तयार आहे. आणि एवढं मोठं काम अजून कोणी केलेलं असेल असं मला वाटत नाही. इवन मला माझं नर्सिंग कॉलेज हे वाटतं की यांच्यापेक्षा कमीच असेल. माझे चाळीस वर्षाचं आहे, पण ज्या दृष्टीने ह्यांनी यांचं नर्सिंग कॉलेज सुरू केलेलं आहे अतिशय उत्कृष्ट तिथे आहे. आणि मी माझ्या स्टाफला, माझ्या यांना इथं आणून एकदा पाहून घेण्यासाठी सांगितलं. मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. असेच तुम्ही आज नवी मुंबईमध्ये नर्सेसची खूप कमतरता आहे. इथे हॉस्पिटल बेड्स असतील, हॉस्पिटल असतील, डॉक्टर्स असतील, पण माझे एवढे डॉक्टर्स कलिग्स आहेत, त्यांना विचारलं त्या नर्सेस मिळत नाही, ट्रेन नर्सेस मिळत नाही. मग तुम्ही हा जो सुरू केलेला आहे संकल्प अतिशय वाखाणण्यासारखा आहे. मा- माझ्या पूर्ण पूर्ण शुभेच्छा तुम्हाला. तुमचं हे आज तीस नर्सेसचं शंभर व्हावं आणि या सगळ्या डॉक्टरांसाठी नर्सेस इथून मिळाव्यात ही माझी कामना आहे.
गुडे हॉस्पिटलचे डॉक्टर गिरीश गुडे साहेब देखील या ठिकाणी आहेत. आपण व्याख्या देत असताना बबनदादाच्या विषयी, या कॉलेजच्या विषयी काय बोलाल आणि आपल्याला काय अपेक्षा आहे, काही डॉक्टर म्हणून आपल्याला काय अपेक्षा आहे त्यांच्या?
तसं तसं दादांचा माझा संबंध गेले चाळीस वर्षाचा आहे. दादा गुरुतुल्य आहेत मला, खरं की नाही दादा? वया वयाच्या दृष्टीने गुरुतुल्य आहात. म्हणजे दादांनी खरोखर हे शून्यात उभं केलंय. म्हणजे मी स्वतः बघतोय दादा अं, सुरुवातीच्या काळात सामान्य कार्यकर्ता, म्हणजे दादा खरं की नाही, सामान्य कार्यकर्त्यातनं एवढी मोठी उभारणी घेणं सोपं काम नाही आहे.
म्हणजे अनेक वेळा फोन आले असतील आपल्याला दादांच्या या पेशंटसाठी, त्या पेशंटसाठी.
नाही, ते तो भाग वेगळा, ते ते काही तो भाग वेगळा आला, पण सामान्य कार्यकर्ता ती एवढी मोठी झेप घेणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि खूप मोठी झेप दादांनी घेतली आणि ती कोणासाठी घेतली? लोकांसाठी. आज एवढी मोठी शिक्षण संस्था काढायची, त्याच्यात आज नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन झालं, पी जी कॉलेज आहे, लॉ कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे, शाळा आहेत. हे हे सगळं कोणासाठी चाललंय? हे सगळं आपल्या लोकांसाठी चाललंय. ज्या लोकांच्यात त्या लोकांच्यामध्ये दादांचा जन्म झाला आणि ज्या ठिकाणी दादा वाढले त्या लोकांसाठी हे सगळं दादा करतायत. म्हणून खूप मोठं कौतुक आहे याच्यात. आपलाच माणूस एवढा मोठा होतो आणि आपल्या सगळ्यांसाठी एवढं काही करतो, याच्यात कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि दादा उत्तरोत्तर असंच करत राहणार आहेत. मला म्हणजे अजून ते मोठे फार अपेक्षा करत नाही त्यांच्याकडनं, ते कायमस्वरूपी झोकून दिलेलं काम करणारा माणूस आहे. एखादी गोष्टी करायचं ठरवलं तर ती कशी पार पडायची हे सर्वार्थाने बघणार आणि ते पूर्ण करणारच, असा दादांचा गॅरंटी खाती आहे. त्यामुळं माझ्यातर्फे या नर्सिंग कॉलेजला शुभेच्छा देतो आणि दादांना दादा शतायुषी होत आणि अशीच समाजसेवा घडवत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
डॉक्टर बरनवाल देखील या समोर आहेत. तुम्ही
और तुम्ही सांगा मी हिंदी में.
बबन दादा कॉलेज, बबन दादा पाटिल साहब ने इतने शिक्षण के प्रति इतना काम किया, आपने तो सुना अभी, ये सुनते हुए आप क्या शुभेच्छा देना?
मैं मेडिकल कॉलेज में प्रोफेसर हेड ऑफ डिपार्टमेंट थी थाने में, और मेरे टीचर होने के कारण ये मैं कहता हूँ कि विद्यादान महाकल्याण. और बबन दादा ने जो किया है प्राइमरी स्कूल से लेके कॉलेज बनाना और उसके साथ साथ प्रोफेशनल डिपेंडेंसी, मतलब लॉ कॉलेज के बाद लॉयर बन के लोग पैरों पे खड़े हो, नर्सेस बन गए वो अपने पैर पे खड़े हो रहे हैं. तो केवल डिग्री ही नहीं दे रहे दादा, उसको स्टैब्लिश कर रहे हैं. तो ये हमारी तरफ से हार्दिक दिल से बधाई है. और इस तरह करें, फिजियोथेरापी खोलें, डी एम एल डी करें. और आपको मैं बता दूं इस आपके मार्फत से लोगों को कि nursing college, D M L T college, physiotherapy पूरी दुनिया में स्टारवेशन है. और ये दादा जो कर रहे हैं यहाँ पे, इनकी फीस स्कूल का मुझे मालूम है, बहुत कम पैसे लेते हैं. तो इतना बड़ा यज्ञ में ये शामिल होके समाज के लिए जो ये कंट्रीब्यूट कर रहे हैं, ये हैट्स ऑफ टू हिम, बहुत बड़ा काम कर रहे हैं. और ये मेरे से शुरू से हम मेरा मोटा भाव रहा है, ये रामदास कदम साहब, जब भी कुछ होती है ये दोनों हमारे पास आ जाते हैं, बोलो दादा तो वो कुछ है क्या. तो ये हमको छोटा भाई जैसा जितना प्यार किया है इन्होंने, इसके कारण मैं आज बहुत इनके सामने नतमस्तक हूँ और मैं इनको हार्दिक बधाई देता हूँ कि इस तरह और आगे उन्नति करते रहें. Thank you sir.
Doctor Khalid Deshmukh इकडे आहेत, दोन शब्दात काय
बरं, आता अ, दादांचे आणि माझे संबंध भरपूर वर्षाचे आहेत आणि दादांनी जो हा पाऊल घेतलाय म्हणजे आरोग्याच्या क्षेत्रात आणि शिक्षणाच्या क्षेत्रात, त्याचं वर्णन करण्यासाठी तर शब्द अपुरेसेच पडणार आहे.
ओके.
म्हणजे एवढं छान त्यांनी तो स्टेप घेतलाय ना, आणि आमची अभिलाषा राहील की त्यांनी अजून त्याच्यात प्रगती करावी.
हो.
म्हणजे फक्त नर्सिंग कॉलेजपर्यंत सीमित राहू नये, दुसरे जे विभाग आहेत तेही डेव्हलप करावे, प्रगती करावी मेडिकलचे, तर ते चांगलं.
मेडिकल
आम्ही तर आहोतच, म्हणजे कुठेही आमचा सपोर्ट लागला, कारण दादांनी एवढं सपोर्ट केलंय एवढ्या वर्षात, तर आमचं कुठेही सपोर्ट लागला तर आम्ही आहोतच, पण त्यांनी प्रगती करावी, त्यांनी हे ह्या त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावं, हे आमची अभिलाषा अशी.
वा, दादा दादा, तुम्ही नाही बोलत तर संपला होता विषय बाबा.
नाही नाही माझ्याकडे असं
अ, अ, सर्वात शेवटची प्रतिक्रिया बबनदादा पाटील साहेबांची या ठिकाणी घ्यायची. खरं म्हणजे अ, दादा आणि पॉलिटिक्स हे जोडलेलं, परंतु आज मात्र एक बघा तुम्ही, एकही राजकारणी व्यक्ती या ठिकाणी आलेला नाही, ही महत्वाची गोष्ट आहे. दादा, अ, तुमचं कॉलेज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अगदी गावात तोडगेपासून पासून प्राथमिक शाळेपासून तर आज म्हणजे लॉ कॉलेज, नर्सिंग कॉलेज, प्रत्येक फॅकल्टी शिक्षण क्षेत्रातली जवळजवळ प्रत्येक फॅकल्टी आपल्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आज या सगळ्या दिग्गज मंडळींसोबत अ, या अ, आज आपल्या कॉलेजचं उद्घाटन झालेलं आहे. काय भावना व्यक्त कराल?
फार मी नशिबान आहे. डॉक्टर गुन्हे साहेबांना फोन केला, ते फॉरेनला निघालेले होते. बोललो रविवारी रात्री मी येईन, पण तुमच्या कार्यक्रमाला येणार.
येईलच.
एका शब्दात सांगितलं. साहेब तर एवढे बिझी आहे, तरी मी एक फोन केला, साहेब यायला पाहिजे.
हो, हो, हो.
सुधीर कदम साहेब पण इथे हजर झाले. बनरवाल साहेबांना एकच फोन केला, फटक्यात फोन उचलला, हा येणार.
खरंच.
खलीद साहेबांना फोन केला, आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, सगळा कुटुंबाच आमच्याकडे. मी सांगितलं चार डॉक्टर आपल्याला बस झाले. आणि ते राजकारण यात आणायचा नाही.
बाकी राजकारणी नको.
जेव्हा उद्धव साहेब आले तेव्हा राजकारणी होते, म्हणून सगळे राजकारण्यांना आपण इथे बोलवलेले होते.
बरोबर
आता विद्यार्थी आणि डॉक्टर.
बरोबर.
आता मलाही हे पुढे जाताना यांच्याकडून मार्गदर्शन मिळत आला म्हणून मी हे परत पोचलेला आहो. सुधीर हे नर्सिंग कॉलेज काढताना राजे सुधीर कदम साहेबांकडे मी गेलो, कारण असा नर्सिंग कॉलेज झाला नसता, त्यासाठी एम जी एमची आवश्यकता होती, त्यांच्या सर्टिफिकेट आम्हाला पाहिजे होते.
हा.
एक मिनिटात कुठलाही गुन्हे साहेब विचार न करता पेपरांवर सह्या करून दिला आणि त्यांच्या मुले आज मी नर्सिंग कॉलेज आज चालू केलेलं आहे. त्यांचा फार फार ही संस्था आभारी राहणार.
डॉक्टर आमचे घरचेच आहेत, रोज आमचा ऑफिस आहे शेजारी. कोणाला सांगितलं सर पन्नास हजार बिल झाले, पाच हजार घ्या, त्यांना माहीत आहे. देशमुख साहेब आहेत, गुन्हे साहेब आहेत. गुन्हे साहेब तर पैसेच घेत नाही. जसे डॉक्टर दवे होते, कोणी जावा डॉक्टर दवेंकडे आणि वकिलीची फुकट सेवा घ्यावा, तशी गुन्हे साहेबांकडे ही माणसं आज या कार्यक्रमाला लाभली, हे माझं भाग्य आहे.
या ठिकाणी आहे.
मी काय केलं राजे, काय केलं मी तिथे बोलणार आहे, पण एवढंच सांगतो, मला ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांना मी विचारलं, साहेब मी शाळा काढतो, तर शिवसेना प्रमुख मला बोलले, अरे बाबा ना तू आणि शाळा, ते पुस्तक आहे त्याच्यावर आहे, तुम्ही वाचला असेल,
हा. हम्म.
तू तर मारामाऱ्या करतो, तुझ्या शाळेत येईल कोण आणि शिकणार कोण? पण मी ती शाळा काढली. आशीर्वाद सर आज तक ये रायगढ़ में क्या महाराष्ट्र में नहीं हुई. तीस साल तक दसवीं तक बच्चों को पढ़ाता हूँ फ्री, अपनी जगह अपनी बिल्डिंग सब अपना. ये सब गाँव वाले हैं, ये पुस्तक है. तीस साल फ्री, एक पैसा नाही घेतलो सर.
म्हणून तर म्हणलं तुमच्या सेवेला तुम्ही सत्याऐंशीला हा
आणि हे केलं आणि त्यानंतर हे सगळं इंग्लिश यायला पाहिजे, सीबीएसई आणली, स्टेट बोर्ड आणलं, या सगळ्या गोष्टी राजे आणलेल्या आहेत, तुम्हाला माहीत आहे. मी एवढंच सांगतो, यांना उशीर होणार आहे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे.
बरं, दोनच मिनिटात आता एक मिनिट. आता या कॉलेज तर उद्यापासून सुरू होते, काय म्हणजे कॉलेजविषयी थोडक्यात काय सांगा, म्हणजे किती विद्यार्थी आहे सुरुवातीला आपण?
आता महाराष्ट्र शासनाने चाळीस मुलांचे स्ट्रेंथ आम्हाला आज दिलेले आहेत, त्यात तीस मुली दहा मुलं. राजे उशिरा प- आम्हाला परमिशन महाराष्ट्र शासनाने दिली, पण पंधरा दिवसात चाळीसचे चाळीस मुलं भरली.
उद्या
आज परत ज्या एक चालू केलेला आहे तिथे मुलं नाही असं नाही, लोकांना सांगावं लागतं. आत्ता तर मुंबईचा माणूस पंधरा मिनिटात तिथे येऊ शकतो, मेट्रोचा स्टेशन आमच्या समोर झालेला आहे. आणि मला असं वाटलं, आता डॉक्टरांनी सांगितलं, सर आपके लिए यही बता रहे, इनके सहाय से हो रहे, आप जो बोला
विद्यादान.
फिजियोथेरेपी का एप्लीकेशन मैं महाराष्ट्र शासन में डाल दिया है नासिक में, और अगले साल आप सब लोग फिजियोथेरेपी हॉस्पिटल का उद्घाटन करने को आएगा.
फिर से एक बार.
आज ये आपको आमंत्रण दे रहे, डाल दिए. ये कामले सर हमारे है नाशिक, कुठला ते केंद्र?
डाल दिया सर, आपका मौका है, वो भी कॉलेज अगला साल सुरू करेगा. आणखी काय तुला पाहिजे?
बस, चला ठीक आहे.
आम्हाला तिथे बोला.
तर या ठिकाणी बबनदादा पाटील नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन झालेलं आहे आणि कॉलेज सुरू झालेलं आहे.
या सर, या. दोन मिनिट विद्यार्थ्यांना इकडे मुलांना फोटो मार.
तुम्हाला काय वाटतं, एक नंतर तुमची प्रतिक्रिया असणार? व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर अजित, Prabhat Parv News, तळोजा. धन्यवाद.